हा, तर मंडळींनो, आता ना <coughs> दरवर्षी ना <clears throat> जे दोघे जण येतात आता, पेटी आणि डग्या तबला घेऊन, तर त्यांचा आवाज आता काहीतरी हयतरी काहीतरी इलेलो, तर ते येतात. लाईट हा, होय, लाईट नाही होती मगासपासून. तर त्यांचा भजन एवढं अप्रतिम असतं ना की जाम आवडतं. आणि मी आता त्यांच्यासाठी थांबलोय, कारण माका बाजारात जायचा होता, सामान घेतले आणि आता घेऊन यायचा होता. पण म्हटलं अचानक ते घरात इले तर पटकन एक गाणं म्हणतले आणि जातले. तर खंय येणत नाहीत अजून, त्यांची वाट बघतोय. तुमच्या घराकडे पण ते इलेले असतले कदाचित कधीतरी, तर तुम्ही बघा. आणि जर ते तुमच्याकडे इलेले असले तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की होय, आमच्याकडे हे इलेले आणि गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. ओके. येतात येतात, बाजूच्या घराकडे गेले. आज आले का?
सकाळी सकाळी.
मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू सुख करता, गजवदना मोरया, मोरया. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. सुरसुमनाने भरली ओंजळ, सुरसुमनाने भरली ओंजळ, नित्यरीती भावे चरणावरी. आणि बालक सुमधुर हासे भावतसे भावे सुरातून. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती चंद्रपती सुरपती अधिपती सुखपती चंद्रपती गंधपती सुरपती, दीन निरंतर हो, दीन निरंतर हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. मोरया, मोरया, गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू सुख करता, गजवदना मोरया, मोरया. सूर्य निरागस हो गणपती, सूर्य निरागस हो, सूर्य निरागस हो. कुंभारकासे कैसे सेवू, कुंभारकासे कैसे सेवू, आम्ही जात घेणा. कुंभारकासे कैसे सेवू, आम्ही जात घेणा. रूप तुझे कैसे पाहू त्याच हनुवीण, रूप तुझे कैसे पाहू त्याच हनुवीण. पायरीशी ओम दंग गाऊनी अभंग, पायरीशी ओम दंग गाऊनी अभंग. आता घरी नाचे सखा, आता घरी नाचे सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळे रंग, अबीर गुलाल उधळे रंग, आता घरी नाचे माझा सखा.
तर मंडळींनो, जेवण झाला तर आता ना हे झोपाक देत नाहीत मग.
नमस्कार. काय फेकतोय यार?
तर माका ना झोपवचो प्रयत्न करतात आहे ना.
हा.
होय होय.
मी झोपलंय नाही म्हणजे ह्या असं सगळं ह्यांच्यासाठी असं पार्टी लागू हा, म्हणजे ह्या असं केलं नाही ना की त्यांका पार्टी भेटता.
होय,
हे
आता आज आज नवीन जॉईन केलं नाही त्यांनी.
आमका वही या पार्टी.
हे काय लोंबते?
अरे ते हे ब्रेसलेट आहे.
हॅलो.
तर
मी
लोमते.
नवीन जॉईन केल्याने.
उर्वशी तेली.
उर्वशी.
परी. हा, तिचं रिअल नाव उर्वशी आहे, पण तिला परी बोलतात.
होय, माझं नाव उर्वशी असा.
काय ती मग मालवणीत बोलली, बोल. मग ही फॉरेनला राहते.
तिचं
नाही, मी फॉरेनला नाही राहत, मी इकडचीच असं
हा हा
फॉरेन.
आहे.
हा हा हा.
इकडचीच असं आहे.
आणि खास ती असं तर डोक्यात म्हणजे मस्त असा ह्या म्हणून
नका लावून करताय.
नख नख लावून आले नकली.
नकली नक लावून येले, म्हणजे जरा मस्त झोप लागली ना की रात्री भजनाक मोकळं झालंय असा.
ए, मी पण भजनाला तू येणार ना?
हा हा हा.
मी पण जाणार.
हे आता व्हिडिओत सांगतात एवढी भजनाक नसतली रात्री.
मी असणार, गॅरंटी.
आम्ही असताना बघा.
बघ काय देणार, बोल बोल.
ठीक आहे,
चला.
काय?
ओके. चला आता झोपतोय थोडा वेळ, नंतर प्रदीप येऊचो.
झोपा झोपा.
तर मंडळींनो, आता आम्ही अंकिताच्या घराकडनं जाऊन इलो गणपतीचं दर्शन घेऊन. तर त्याचो व्हिडिओ तुमका ह्यानंतरचो व्हिडिओ बघूचो लागतलो, ह्या व्हिडिओच्या नंतरचो व्हिडिओ, तर तो बघा. कारण आज ह्या व्हिडिओत कोण चावला, ह्या व्हिडिओत तुमका मी भजनाची झलक दाखवतले आमच्या. आणि सकाळी इलेले ते तुमका माहितीच असत, बघितलं असतलाच तुम्ही. तर आता मी चाललंय भजनाक, वाजलेत 11:30 आणि प्रदीप आज आमच्याकडेच असा, तर तेका पण भजनाक घेऊन जातलंय. चला.
आपुर आला आनंदाचा, हा पूर आला आनंदाचा. माझा राम मला भेटवा, घनश्याम मला दाखवा. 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 माझा राम मला भेटवा, घनश्याम मला दाखवा.
आ,
पाव नाही का द्या?
काय दाखव रे, उसळ पाव बघितलं? उसळ पाव, उसळ पाव.
बघ बघ.
जायचो बाहेर.